हा पोकटपणा सगळ्यांच्या लक्षात येतोय येत्या काही दिवसामध्ये आणखीन काही भारतरत्न ते जाहीर करतील ठीक आहे त्यांना जर का असं वाटत असेल की आपण निवडणुकीच्या तोंडावरती कोणाला काही सन्मान केले म्हणजे तो प्रदेशचा प्रदेश आपल्या मागे येईल एवढा सोपा आता काळ राहिलेला नाहीये खास करून मी तुम्हाला सांगतोय कारण नाही म्हटलं तरी लोकाधिकार समिती म्हणजे एक वेगळा वर्ग आहे एक सुशिक्षित आहे तुमचं उठणं बसणं एका वेगळ्या वर्गामध्ये होत असतं काही वेळेला माझ्या असं लक्षात येतं की जो साधा शेतकरी किंवा गावकरी जे बोलतो त्याला जे काय कळले ते आपल्या शहरी भागात सुशिक्षित लोकांना अजून कळले की नाही हा एक प्रश्न पडलेला आहे म्हणजे आता सुद्धा माझ्या फोनमध्ये मा एक दोन फोन असे कोणी कोणी मला रेकॉर्ड पाठवलेले आहेत एकतर भाजपाकडे अनेक म्हणजे करोडो रुपये आहेत आजच पेपरमध्ये बातमी आली की आता चोवीस सालामध्ये सगळ्या तेवीस चोवीस मध्ये सगळ्यात जास्त निवडणूक रोखे तेराशे कोटी तेराशे कोटी हे भारतीय जनता पक्षाला मिळालेले पैसा अमाप पै। आहे भाडोत्री लोक खूप आहेत भाडं दिलं की काही मिळतं खुर्च्या पण मिळतात आणि माणसं पण मिळतात आणि भाड्याच्या एजन्सीज त्यांनी लावून फोन सुरू केलेत मी कोणालाही फोन येतो की आपलं नाव अमुक अमुक काय का हो बरोबर आहे मग तुम्ही इकडे राहता का हो बरोबर आहे मग तुम्ही भाजप मोदी सरकारला तुम्ही मत देणार का मग ते शेतकरी किंवा ते गरीब लोक विचारत आहेत की पहिलं मला सांगा की मोदी सरकार आहे की भारत सरकार आहे मोदी जे काय खर्च करतायत म्हणजे हे माझ्याकडे रेकॉर्ड आहे म्हणून मी बोलतोय माझं मत तसंच आहे पण मला फोन नाही आलेला मग त्या एका गरीब माणसाने विचारलं मोदी सरकार मोदी सरकार म्हणताय मोदी सरकार म्हणून जे काय खर्च चाललाय ते मोदी त्यांच्या खिशातून करतायत का हा माझा देशाचा पैसा आहे हा माझ्या भारत सरकारचा पैसा आहे आणि ज्या योजना तुम्ही सांगताय त्या योजनांचा गॅस सिलेंडर दोन हजार ला काय होता आत्ता काय झालाय काय म्हणून मी देऊ त्यांना मत म्हणजे एका शेतकऱ्यांनी तर असं सांगितलंय की आजपर्यंत मी भारतीय जनता पक्षाला मत देत होतो पण ह्याच्या पुढे एक वेळ मी कुटुंबासकट आत्महत्या करीन पण भाजपला मतदान करणार नाही हे त्या शेतकऱ्याचं आणि त्या गरीबाचं म्हणणं आहे मग मा हा जो काही ही जी काही समज त्या लोकांना आलेली आहे ती आपल्या लोकांमध्ये पसरवणं हे तुमचं काम आहे एकूण जर का आपण अर्थव्यवस्थेकडे बघितलं म्हणजे हे माझ्याही डोक्यावरनं जातं पण सध्या एक चार दिवसापूर्वी दक्षिणेतल्या राज्यांनी दिल्लीमध्ये एक आंदोलन केलं कर्नाटक मधले गेले होते लोक तिकडे का गेले होते कारण त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही राज्य म्हणून जो केंद्र सरकारला पैसे देतो जे पैसे देतो समजा एक रुपया दिला तर त्या एक रुपयात आम्हाला किती मिळतं आणि काल परवाकडे मध्ये बातमी आलेली आहे मध्ये आली म्हणून तुम्ही त्याची कदाचित म्हणाल सामनाने बातमी दिली सामना तर नेहमी चांगल्या आणि खऱ्या बातम्याच देत पण लोकमत मध्ये बातमी त्यांनी आग्रलेख आहे कि महाराष्ट्र राज्य म्हणजे मुंबईसह महाराष्ट्र जेव्हा केंद्राला एक रुपया देतं कर म्हणून इतर कर ते वेगळे पण बाकीचे या करात जे काही जातं त्यातनं परत किती पैसे मिळतात तुम्हाला कल्पना आहे तरी विचार केलाय एक रुपया जेव्हा महाराष्ट्र राज्य केंद्राला देतं तेव्हा त्या रुपयातले फक्त सात पैसे सात साठ नाही सात पैसे हे महाराष्ट्राला मिळतात मग बाकीचे पैसे जातात कुठे कोणाच्या बोडख्यावर घालतं कसली रेवड्या कसल्या रेवड्या उडवता तुम्ही प्रधानमंत्री जनधन योजना ही योजना ती योजना तिकडे माझ्या महाराष्ट्राच्या कष्टाचा पैसा तुम्ही तो तिकडे उधळता आहात महाराष्ट्र आहे म्हणून तुमचं सरकार तिकडे टिमक्या ज्या वाजवत आहेत की मोदी गॅरंटी आहे ती मोदी गॅरंटीमध्ये बराचसा मोठा हिस्सा हा माझ्या महाराष्ट्राच्या कष्टाच्या पैशाचा आहे हे लक्षात मोदींनी घ्यायला पाहिजे